नवरदेवाचे वडील, आम्ही नवरदेवाच्या घरी आलेलो आहे. का एवढं तुम्ही एवढे गोरे कसे दिसतायत पण?
उन्हात जात नाही, काळे त्वचा काळे पडते म्हणून.
पण खरंच कलर बदललाय बघा.
हो, छान.
नवऱ्या नवऱ्या मुलापेक्षा उठून दिसतंय है की नाही? बघा, छान छान.
आता माझं लग्न करूया का दुसरं?
विचारूया मावशीला, थांबा. चला आपण वरती जाऊन येतो. आम्ही आता आम्ही वरती जातोय घरी. सर्वजण आहेत बसलेले, भेटूया त्यांना.
ए मॅडी, हाय माझं काय
Oh my God, oh my God, thank you. माझ्यासाठी चहा बनवतोय नवरदेव. बघा, माझ्यासाठी स्पेशल चहा बनवतोय नवरा मुलगा. बरे आहेत ना?
हाय, बरे बरे. कधी आल्यास आणि कधी होय?
वरमय वरमय आज सकाळी
कधी आल्यास ग? आणि काय फोन नाही, काय नाही.
सकाळी आलो. तुमच्या मुलाला सांगितलं आम्ही उद्या येतोय. त्याला खरंच वाटलं, मला वाटलं त्याला वाटणार नाही, खोटं वाटेल.
खरंच काय?
हा, त्याला सांगितलं आज रात्री निघणार आहे.
आम्हाला वाटलं खरं.
ह्याला सांगितलं सोनूला.
पण अं, म्हणजे आम्हाला कसं इथं आल्यावर कसं कॉल केला नाही? अनिकेत आलाय?
आम्ही तुम्हाला सरप्राईज द्यायला येणार होतो.
अनिकेत कुठं? अनिकेत
खाली खाली फोनवर आहे. सरप्राईज देणार होतो, पण बाबाने आधीच सांगितलं आम्ही आलोय. एकटा एकटा जेवलास ना, मला नाही बोलवलंस.
सांगत ना आले आले.
जाऊ दे सोड, आम्हाला स्पेशल चहा आहे. बघा, ए ब see, oh my God, cheers.
आता वहिनीसाठी वहिनीसाठी चहा बनवा शिकत आहे भाऊ आमचा.
हा ना, तुला नाही दिला ना कधी बनवून?
हा.
बघा बघा बघा, किती तो बदल.
Love it.
Smell तर चांगला आहे, बघूया. साखर नाही यांच्या घरात, पण ठीक आहे, पण छान.
साखर नाही कमी.
हे बिन साखर,
चला,
डाएट वर आम्हाला ढोला नाही माहित.
हे ह्याला साखर झालेला माणूस आहे ह्यो.
ये बहुत खाती है, ये खाती है बहुत.
आजची तारीख लिहून घ्या. पाच तारखेला ह्याचं लग्न आहे. मला दोन वर्षांनी बघायचंय ह्याला पोट सुटतंय की काय सुटतंय बघूया बघू बघूया बघूया ना.
हा.
Let see let see. छान आहे चहा, मस्त, नाईस नाईस रो.
तर आज आहे मेहंदी. तर मेहंदीचं celebration साठी आम्ही करतो आहे थोडंफार छान असं डेकोरेशन, म्हणजे फोटोज वगैरे फार छान येतील. मी आणि दीदी मस्त तयारीला लागलेलो आहे. जेवढं काय डेकोरेशनचं सामान आहे त्या गोष्टींनी आम्ही सर्व सजवण्याचा प्रयत्न करतो आहे.
असं चांगलंच वाटेल नाही प्लीज.
आता ड्रेस म्हणलीस जी पहिला.
मला दोन हजार पाच हजाराच्या साडी आणि दोन हजार एकची ह्याचं काम वेगळं आहे बाबा.
आज आजपासनं आजपासनं लग्न होस तवर तिघी जण तिघी जण दुकान सांभाळणार आहेत.
दुकान आवडणार आहे. सगळा माल घेऊन जा, सगळा माल घेऊन जा. फ्री मध्ये काय? फ्री मध्ये, फ्री मध्ये, फ्री मध्ये.
पाच रुपयाचं नारळ पाकिट द्यावं एक.
पंधराला पंधराला.
पैसे द्यायचे का नाही ते?
खाली गाणी चालली आहेत, आवाज येतोय. खाली गाणी चालली आहेत ना, बंद झाली जस्ट. आम्ही बघायला गेलो. चकली दिली आईंनी खायला मस्त. तर चकली खायचा कार्यक्रम चाललाय आमच्या तिघींचा. आम्ही तिघी इथे बसलोय. वैशू फोनवर आहे.
चालेल, ठीक आहे.
मस्त चकली खातोय. वैशूनेच बनवली आहे.
हे मी नाही, तिकडून बनवून आणली आहे.
अम्मा तिने बनवून आणलेली आहे, पण छान आहे, मस्त आहे, टेस्टी आहे. सो जयसिंगपूरची चकली इथपर्यंत आलेली आहे. आम्ही खातोय, मज्जा करतोय.
स्पेशली तुमच्यासाठी आणलेली आहे.
ओ thank you. आणि इथे बघा तिकड डेकोरेशन दिसतंय, आम्ही दोघींनी केलेलं आहे.
एन्जॉय.
अजून थोडंफार करायचं आहे. त्यानंतर मेहंदीचा प्रोग्राम आहे आमचा मस्तपैकी.
चालेल.
पण गेटअप मला वाटतं मी ह्याच गेटअपवर राहणार आहे. मी काय परत घरी जाऊन मी काय तर परत घरी जाऊन करणार नाही आहे.
ए मी पण.
उद्या रेडी होऊ चांगलं.
ठीक आहे, चल बाय.
उद्या प्रोग्राम चालू होतील सर्वच. सो उद्या करणार आहे धमाल वगैरे मस्त. आता चकली खाऊन घेतो, चकली टाइम. मग अशी चहा आणि कॉफी, सॉरी कॉफी आणि बर्बन बिस्किट खाऊन झाले, आता चकली टाइम.
नुसतं खायचं.
अरे मग घराची चावी कुठे आहे?
हे आहेत गावातले आपले छोटे छोटे सबस्क्रायबर्स. सो आता आम्ही निघालो आहे हळदी कुंकवाला मावशीच्या घरी. पण गेटअप मला वाटतं मी ह्याच गेटअपवर राहणार आहे.
हिपोक्रेसी की भी सीमा होती है.
रेडी झालेली आहे मी, कशी दिसतेय?
चला, ऑलरेडी लेट झालेलं आहे आम्हाला.
चला, आम्हा दोघींना लेट झालाय खरंच, तर आम्ही पळत पळत निघतो आता. हळदी कुंकू झालं? हळदी कुंकाचा प्रोग्राम आहे. खाली जायचंय ना?
जायचंय ना.
खाली जायचंय, खाली आहे प्रोग्राम. खाली सगळा मंडपात आहे मामी.
हो हो म्हणतात.
ओके, सो मंडपमध्ये आहे प्रोग्राम. बायका इथे जमा झालेल्या आहेत, मंडळी पण तिथे जमा झालेली आहे. सो नवरदेव अजून पण गेलेला आहे बाहेर, पार्लर मध्ये गेलेला आहे नवरदेव. मंडळी फायनली आम्ही जेवायला बसलोय. भरपूर सारं जेवण बनवलं, दमलो, सगळं आतमध्ये ये सगळं आवरलंय आतमध्ये, अजून लादी वगैरे पुसायचे, पण आधी जेवतो.
सगळ्यात लास्ट आम्ही बसलो.
मस्त पनीरची भाजी आहे, डाळ आहे, भजी आहे, चपाती आहे, भात आहे. तर छान असं जेवतो
येस, सो
आणि नंतर आम्ही करणार आहे मेहंदी celebration. So hope so आम्हाला टाइम मिळेल भरपूर सारा.
yes
तर चला जेवून भेटूया मेहंदी celebration साठी.
येस, इथे मेहंदीचं सजावट केली.
काय काय पनीर इतना कडक.
आई जेवलीस?
जेवलो.
<laughs> पुन्हा जेवतेस का अजून एक?
नाही बाबा, आता
<laughs> अरे सगळ्या भजी मला दिले ताटातल्या काढून.
खाल्ली ना तू?
हो
खाल्ली तेवढी. तुम्ही खाल्ली का मग?
हो, खाली ना.
A few moments later.
इथे चालू झालेला आहे मेहंदी फंक्शन. आवाज भरपूर सारा येतोय आणि नवरा मुलगा लावतोय मेहंदी. वैशू, तू लावणार आहेस ओंकारला?
हे लावा ना.
सो आता आम्ही सर्वजण पण मेहंदी काढणार आहे मस्त. एवढे लेट झालेले आहे. झोप आली. हो.
The next morning.
Good morning मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि दुसऱ्या दिवसामध्ये गावच्या सिरीजच्या. आता चाललेलो आहे परत पुन्हा एकदा मावशीकडे. आमच्या घरी आलो मस्त आणि फ्रेशन अप वगैरे झालो. आता पुन्हा मावशीच्या घरी चाललो आहे. आहेत आज नैवेद्य वगैरे आहे, पण तरी मी ट्राय करेन की थोडेफार शॉर्ट्स वगैरे व्हिडिओ वगैरे बनवायचा प्रयत्न करेन. आणि शॉर्ट्स आणि व्लॉग्स चालू आहेत जसं मला नेटवर्क येत आहे जसं मला. चला निघूया. दिवे लावतो.
अजून तिकडे पिशवी नाही नेली कुठली तू?
येलो नाही, कशाला पाहिजे?
नेली नाही ना? नाही, बॅटरी बॅकअप ठेवला असता रे मग.
आणली आणली परत. चला तर उद्या नवरदेवचं लग्न आहे आणि आज नवरदेवच्या वडिलांची अॅनिव्हर्सरी आहे. हॅपी अॅनिव्हर्सरी काका.
Thank you, thank you.
आज केक ना पार्टी?
होय हो, संध्याकाळ पार्टी केक कापायला.
येस येस, चला.
चार ला चार तारखेला लग्न आमचं झालेलं आहे. मुलाचं पाच तारखेला लग्न आहे.
अरे वा, <laughs> मुलाचं लग्न पाच तारखेला आहे, सर्वजण लग्नाला या.
सर्वजण लग्नाला या.
आणि का त्यांनी मी जस्ट शूट करून आलोय बाहेर जाऊन छोटासा एक इंस्टाग्रामसाठी. अजिबात मला वेळ नाही मिळत. मी आता थोडासा नॅप घेतला ॲक्च्युली. भरपूर माझं हेडेक होत होतं, भरपूर दमल्यासारखं पण होत होतं. थोडी फायनली मी थोडासा नॅप घेतलाय. आणि आता वैष्णवी गेली आहे बांगड्या भरायला. सोडा मी आणलाय घेऊन आले म्हणून मी गेली नाही आहे. आता वरती जातो, बघूया काय करायचं आहे का आणि अँड ऑल. ती आता इव्हिनिंगला अजून भरपूर जण जॉईन वगैरे होतील, सो अजून धमाल येईल. इथे चालू आहे पोळ्यांची तयारी. पोळ्यांची तयारी चाललेली आहे निवदाची आणि आम्ही इथे बसलेलो आहे सर्वजण. एडिटिंग करते आहे, सो ॲज युजल एडिटिंग चालू आहे. फटाफट व्लॉग्स टाकायचा प्रयत्न करते मी. आता गावदेवला चाललोय आम्ही सर्व. मी आल्यावर साडी वगैरे घालणार आहे, आता नाही घातली आहे मी. सो आल्यावरती पुन्हा एकदा ड्रेसअप होणार आहे.
तू याच आहे अजून तो.
सो फायनली नवरदेव आलेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे देवदेव करायला. आम्ही एवढं सुंदर दिसायचं कारण म्हणजे आम्ही केलाय मेकअप.
सीट बेल्ट लगाव.
सो आम्ही आता जातोय पुढे नवरदेवाबरोबर गाईज.
हा बोल ना.
सो चला,
नाही, चुकून लागला असेल मला वाटतं.
गणपती बाप्पा.
अरे चुकून लागला.
One hour later.
मामी आणि दिशा आले आहेत गावात, त्यांच्या स्वागतासाठी गीत लावले. टिंग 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 टिंग.
हॅपी अॅनिव्हर्सरी काका.
Thank you, thank you.
आज केक ना पार्टी.
होय हो, संध्याकाळ.